नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूयात विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी नागपुरातून. नागपुरामध्ये सुरू असलेल्या ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाला बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भेट देण्याची शक्यता आहे. तर डॉक्टर बबनराव तायवाडे यांची समजूत काढण्यासाठी त्यांच्यासोबत मंत्री अतुल सावे हे देखील उपस्थित राहतील. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि हे आंदोलन मागे घेण्यात आलं असलं तरीही ओबीसी महासंघाच्या विविध मागण्या आहेत, त्यासाठी साखळी उपोषण कायम आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश,
नक्कीच जगदीश, ज्या पद्धतीने बघितलं गेलं तर मनोज जरांगे यांनी मराठ्यांसाठी जे आंदोलन जे मुंबईमध्ये चालू केलं होतं आणि त्यावेळेसपासून जे आहे नागपूरमध्ये देखील राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने देखील नागपुरातील संविधान चौक इथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. साखळी उपोषण जे आहे ते इथे करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काल जो GR शासनाने दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आता मनोज जरांगे यांनी उपोषण आपलं संपवलेलं आहे. मात्र राष्ट्रीय ओबीसी नेते जे बबनराव तायवाडे आहेत त्यांनी देखील अजूनपर्यंत ओबीसीचा जे उपोषण आहे ते साखळी उपोषण अद्यापही सोडलेलं नाहीये. त्या मागचं कारण म्हणजे या उपोषणापूर्वी त्यांनी 14 जे आहे त्यांचे मुद्दे जे आहे ते मांडले होते सरकारपुढे आणि त्यामधलं फक्त एकच म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळू नये हा जो एक मुद्दा आहे हा त्यांचा मान्य केलेला आहे. मात्र अजून बाकीची जी 13 मागण्या आहेत त्या मागण्या अजूनपर्यंत ते उर्वरित असल्यामुळे हे उपोषण आजही चालू ठेवलेलं आहे आणि त्यामागे.
ठीक आहे, त्यासाठी आता मुख्यमंत्री त्यांची भेट घेणार आहेत आणि समजूत काढणार आहेत. धन्यवाद हितेश दिलेल्या माहितीबद्दल.